नमस्कार. सोमवारी या वर्षीची म्हणजेच दोन हजार चोवीसची शेवटची सोमवती अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांच्या सेवा करायची आहे. संध्याकाळी पिवळ्या मोहरीचा उपाय करायचा आहे. हा दोष लागलेले आहेत ते कमी होतील. सोमवारी तीस तारखेला पहाटे चार वाजून एकतीस मिनिटांनी अमावस्या सुरू होते, तर एकतीस तारखेला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या संपते. सर्व उपाय सेवा या सोमवारी करायची आहे. सेवा कोणत्या? या दिवशी तुम्ही तर्पणविधी करू शकता. पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करा. पितृ अष्टकमचं पठण करावं. या सोमवारी संध्याकाळी पितरांच्या स्मरणार्थ मुख्य दरवाजाबाहेर म्हणजेच उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावावा. बिना मिठाचा भात तयार करून त्यावर दही किंवा तूप टाकायचं. तो घास कावळ्याला खाऊ घालावा. पितरांच्या स्मरणार्थ पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. कालभैरव अष्टकमचं पठण करावं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा.